आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
किती? चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीसशे रुपये, पाच रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, तीन वर डबल टी.
है ना, पहिला नंबर दोन हजार गेला तुझ्याकडे.
पुढे घ्या, एकोणीस दोन आता एक हजार बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळाशे रुपये, सव्वा सोळा, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, तीन वर दिनेश.
पंधरा.
जसा कोणी घ्या. सहाशे, सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे, आठशे रुपये, साडेआठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, तीन वर आर्यन.
तेजी होती, लक्ष ठेव. किती कोण आहे खाली?
सहा ठीक आहे.
अरे बापरे, पोपटराव याला मोठं वक्कल आहे. साठ कोण आहे तो? आपलंच नाही ना. अशा कोणाला पोपट चला एक हजारला पक्के
एक हजार रुपये, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदाशे रुपये, सव्वा चौदा, साडे चौदाशे रुपये, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, तीन वर डबल ए.
तेरा. पंधराशे करा.
पाचशे बी करा.
परत एकदा करा तेरा चौदा.
रे बाबा, फोड. हा तेराशे रुपये, चौदाशे रुपये, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठरा, एकोणीस, सव्वा एकोणीस, दोन हजार पंचवीस रुपये, पन्नास, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, पाच रुपये, एकवीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तीन वर आर्यास.
अरे साडे अठरा गाडी डायरेक्ट दोन हजार. बावीस बावीस. गोळा गोळा.
चला सात गोणी घ्या रजिस्टर.
हवा फुस झाली का परत फुस? तीन हजाराची पंधरा. कांदा नाही, हवा भीती कांदा नाही.
हा चारशे रुपये, पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये हरके.
चला पुढे गेले बाबा.
चला सात तीन गोणी घ्या.
नाना, काय चाललं तुमच्या राज्यात? मतदान होईपर्यंत नाही ना तेरा मे पर्यंत, गाणं पंधरा मे पर्यंत.
पाचशे, साडेपाचशे, पावणे सहाशे, सहाशे, साडेसहाशे, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, तीन वर किती? अजून एक पटकन. चला पंधरा गोणी घ्या आता. पाच, सहा, सात, आठ, नऊ, साडे नऊ, एक हजार पन्नास, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तीन वर हरके.
किती ठेवायचे नाना? दोन टाईपचे निघते त्यांना एक तास. अर्धा नका वापरू म्हणा या अकरा बारा तेरा
एक हजार रुपये. अकरा बारा तेरा चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळा सव्वा सोळाशे रुपये साडे सोळा सतरा सव्वा सतराशे रुपये साडे सतरा पावणे अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये तीन दिले सहाशे आठशे नऊशे साडे नऊशे एक हजार रुपये अकराशे रुपये साडे अकरा बाराशे रुपये बाराशे रुपये किती दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये साडेतीनशे रुपये एच
पंधरा सोळाशे दोन बघा नाना, दोन चार मध्ये खाली खाली. आंबे आंबे बाकी शेतकरी माल निवडून आणा.
आले आहेत का आपल्याची
निवडून आणा.
काय नाव आहे शिंदे साहेब?
सडका आलं तर कमी इकतंय.
काही नका करू पप्पू शेट्याला म्हणा कांदे
पंढरीनाथ खिलारी.
पंढरनाथ खिलारी ऐकते का?
खिलारी आहेत का खिलारी?
खिलारी पंढरनाथ. हा ना.
पाचशे साडेपाचशे सहाशे साडेसहाशे सातशे साडेसातशे रुपये आठशे रुपये साडेआठशे रुपये साडेआठशे रुपये डबल पुणे आले आर्यम या कोणी सहाशे सातशे आठशे नऊशे एक हजार रुपये बाराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तीन प्रदीप.
चोवीस पंचवीस रुपये कांदे इकू राहिले.
चला ते एकवीस गोण्या.
चोवीसशे पंचवीसशे रुपये
माल चांगला आहे.
आहे का आता नेला आहे.
एक हजार तेरा चौदा पंधरा सोळा सव्वा सोळा साडे सोळा सतराशे रुपये सव्वा सतराशे रुपये साडे सतरा पावणे अठरा अठराशे रुपये सव्वा अठराशे रुपये साडे अठराशे एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये केजी एक हजार बारा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये तीन वर केपी या दहा कोणी रजिस्टर आता.
सतरा साडे हे खाली वाचलं तर बरं होईल ना दादा. पुढच्या वर्षी लावायची त्यांना, तो खाली होत.
ऐकलं का?
सहाशे सातशे साडेसातशे आठशे साडेआठशे नऊशे एक हजार रुपये पन्नास रुपये अकराशे रुपये साडे अकरा बाराशे रुपये बाराशे रुपये एसबीटी या नऊ गाणी गरजेचं आता पंधराशे रुपये सव्वा पंधरा साडे पंधराशे रुपये सोळा साडे सोळाशे रुपये सतराशे रुपये साडे सतरा अठराशे रुपये साडे अठराशे रुपये एकोणीसशे रुपये डीएल एकोणीस तीनशे रुपये.
किती खाली बॅग?